Good morning friends, आज आहे आमचं उदयपूरमधील डे 3. सो आता होमस्टेवरून चेकआउट करून चाललोय आम्ही शिल्पग्रामला. shilpgram हे आपल्या उदयपूरमधील एक सांस्कृतिक गाव आहे, जिथे आपल्याला राजस्थानसोबतच महाराष्ट्र, गोवा आणि गुजरात यांचं अनोखं संगम बघायला मिळणार आहे. तर आता आम्ही शिल्पग्रामला पोहोचलोय. आशिष एंट्री तिकीट घेतोय. सो तर चला मग, आपली एंट्री तर झाली आहे, आतमध्ये काय काय आहे ते बघूया. शिल्पग्राममधील इथली खास गोष्ट म्हणजे परफॉर्मन्स. परफॉर्मन्समध्येच फोक डान्स, गाणी आणि वाद्यांची जुगलबंदी बघायला मिळते. इथलं प्रत्येक घर आपल्या आपल्या स्टेटला रिप्रेझेंट करतंय बघा. आणि हे आपलं महाराष्ट्रातील घर आहे. अगदी आपल्या गावाकडच्या घरासारखं वाटतंय ना.
की होल्डर वगैरे आहे का कोण?
है ना सर, मिनिएचर पेंटिंग में है, लेमिनेशन पूरा किया हुआ है, जाएगा नहीं। मिनिएचर पेंटिंग में आएगा सर। ये सारे में की होल्डर ही है। तो अगर आपको सर ग्लास कैसा वाला सर, ग्लास ऐसा मिल जाएगा आपको ऐसे इसमें सब की होल्डर वॉल पीस के अंदर है। फिर आपको ये पेंटिंग में आएगा, पेंटिंग में पेंटिंग में ऐसा रहेगा। अलग अलग स्टार्ट होगा 250, 350, पीछे कवर्ड नहीं है।
अच्छा.
मेरी दुकान का सबसे बेस्ट पीस है, डाइनिंग इंस्ट्रूमेंट का सेट है सर,
अच्छा.
थ्री इंस्ट्रूमेंट।
कसं वाटतं?
ये सर ये फीमेल वाला है।
वाटत म्हणजे आता आपण दिवा जर लावला.
तो सर आप।
हो हो.
डाइनिंग पे रखने के लिए जैसा मिल जाएगा, ऑटो है, रिक्शा है।
होम डेकोरसाठी आम्हाला ह्या वॉल फ्रेम्स आवडल्या तर आम्ही हे घेतल्या आहेत. तर ह्या सगळ्या ज्या आपण वस्तू बघतोय ना मातीच्या, त्या इथेच बनवल्या गेल्या आहेत शिल्पग्राममध्येच आणि खूप युनिक युनिक वस्तू आहेत.
गिलास है, बोतल है।
या वस्तूंचा आपल्याला ते डेमो पण करून दाखवतात. मागे जो घर दिसतोय ना, तिथे हे वस्तू बनवतात हे लोक. shilpgram बघता बघता इथे एक ऑथेंटिक Rajasthani रेस्टॉरंट आहे आणि भूक पण लागलेली आहे. तर चला मग, आम्ही Rajasthani थाली मागवली आहे. इथे आहे मका रोटी, बाजरा रोटी आणि ज्वारीची रोटी, सोबतच आहे दाल बाटी, चुरमा आणि बेसन गट्टे आणि व्हेज सब्जी. सो 250मध्ये खूप छान जेवण मिळालं आहे आम्हाला आणि ॲडॉनमध्ये त्यांनी बटर मिल्कसुद्धा दिलेला आहे. आणि फ्रेंड्स, आजच्या लंचसोबतच मी हा व्लॉग इथेच एंड करते. हा छोटासा शिल्पग्रामचा टूर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.